ओम ह्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. मार्गशीर्ष मासमधील गुरुवार व्रताचे नियम. गुरुवारी प्रातःकाळ उठावे, अंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने श्रद्धा भावनेने पूजा करावी. दिवसभर उपवास करावा. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवावा आणि रात्री भोजन करावे. गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा. नियमाने राहावे, शांत राहावे. सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे, त्यांना एक एक फळ द्यावे. कुमारिकांनाही हळदी कुंकू देऊन एक एक फळ द्यावे. ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा द्यावी, त्यांना नमस्कार करावा. पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर कोरे नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू व तांदळा या तांदूळ यांची रास घालावी. यात यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा, सुपारी घालावी. विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी कलशावर ठेवावी. त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर किंवा पाटावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. मूर्ती असल्यास मूर्तीच ठेवावी. मग मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर, गूळ ठेवावा. त्यांचे शेजारी गणपती म्हणून सुपारी ठेवावी. अशी पूजेची मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा देव नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसरे दिवशी सकाळी लवकर उठा उठावे. पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी नदीत सोडून द्यावे. हळदी कुंकू वाहावे. नमस्कार करावा. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो.